So hello everyone, welcome to our channel. आणि आज आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार. सो बघू काय काय होते दिवसभरात, मी तुमच्यासोबत शेअर करेल. सो आता सगळं आवरलं आहे आणि पूजा वगैरे पण मांडून घेतले मी. माझं आवरलं, आंघोळ वगैरे झाली, घरातल्या सुद्धा सगळ्या गोष्टी आवरल्या आणि मी ही साडी घातली पूजा करण्यासाठी. आणि संध्याकाळी हळदी कुंकू आहे तर मी वेगळी साडी घालेल, पण सध्या ही साडी घातलेली आहे आणि पूजा सगळी मांडून घेतली. अशी काही मी साडी घातली आहे. सो आता सगळ्या गोष्टी आवरल्यात, मी माझंसुद्धा आवरून घेतलं, आंघोळ वगैरे झाली, सगळ्या गोष्टी आवरल्या, कपडे वगैरे पण झाली, मशीनलाच कपडे लावलेले. नंतर पूजा मांडून घेतली. पहिल्यांदा देव देवपूजा केली, देवसुद्धा घासलेत, सगळ्या गोष्टी आवरल्यात आणि पूजासुद्धा मांडून घेतली, कारण की खूप वेळ होईल म्हणून. तुम्ही पाहू शकता असं मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला लावलेली. आणि मस्तपैकी साडी वेअर केली आणि आता वाचून घेईल पोथी. आणि मग दुपारीसुद्धा खूप साऱ्या गोष्टी आहेत, कारण की मी आज सवासीन जेवायला घालते लास्टच्या दिवशी, उद्यापना दिवशी. सो मी एक म्हणजे सवासीनसुद्धा सांगितली आहे. सो दुपारी स्वयंपाक करेल, म्हणजे तीन चार वाजता माझ्या सगळ्या गोष्टी आवरून जातील. आणि बघू आता काय काय होतं आहे. संध्याकाळी दुसरी साडी वेअर करेल. आता अशी सिल्कमधली छान अशी पण मला खूप आवडतात साडी नेसायला, पण रोज तर पॉसिबल नाही आहे. सो आत्ता सकाळी वाचायचं म्हणून मी फक्त साडी वेअर केली. सो चला तुम्हाला आता मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते कशी पूजा केली. पूर्ण देव वगैरे घासले आणि अशी काही स्वामींची पण पूजा केली आणि अशी काही पूजा मी मांडलेली आहे. असं आता मस्तपैकी सगळं पूजा मांडले. आता सगळं हळदी कुंकू वगैरे वाहून घेईल, सगळ्या गोष्टी करेल आणि हळदीचं लेपन वगैरे सगळं केलं आहे. घरातल्या सुद्धा सगळ्या गोष्टी आवरल्या, सगळ्या चकाचक, जसं की रोज असतं तसंच. हळदीचं लेपनसुद्धा करून घेतलं आहे, पण रांगोळी नाही काढली. आता रांगोळी काढेल हे सगळ्या गोष्टीनंतर मी सगळं आवरलं आहे. आता पहिल्यांदा पोथी वाचून घेते, कारण की सगळ्या गोष्टी झाल्या तर पोथी वाचलं तर अजून छान वाटेल. आणि संध्याकाळी म्हणजे दुपारनंतर मला बाकीच्या गोष्टी पण स्वयंपाक वगैरे लवकर करून घेईल मी. आता माझं वाचनसुद्धा करून झालं आहे. खरंच मी तुम्हाला सांगू शकत नाही, एवढं भारी वाटते ना घरामध्ये. इग्नोर करा माझा लुक. केस धुतले पण मी केस विंचरले पण नाही, फक्त टिकली लावली आहे, त्यामुळं असं काय रेडी झाले नाही आहे, पण आवरून घेतलं बाकीचं. आणि खूप छान प्रसन्न वाटते मला, खरंच खूप मी हॅपी आहे. मला ना घरात अशी पूजा केली ना की खरंच सिरियसली सांगते, खूप छान वाटतं, मला खूप आवडतं. आणि इतकं स्वीट दिसते ना सगळ्या गोष्टी, असं ते बघत राहावं सिरियसली. बट ठीक आहे, आता मला पुढची कामं करायची आहेत, रांगोळी काढायची आहे. आता कपडे मशीन लावले तर कपडे पण मी कपडे सुकत टाकते अगोदर आणि मग बाकीच्या गोष्टी. चला, मशीन होऊन अर्धा तास झाला, पण मी पूजा मांडलेली, त्यामुळे मी काही कपडे सुकत टाकले नव्हते, पण आता कपडे लगेच सुकत टाकते.
घरातली कामं तर आपली चालूच असतात, पण आज लास्टचा गुरुवार आहे, त्यामुळं अजून एनर्जी मला येत होती कामांसाठी, कारण खूप छान वाटत होतं. आणि असं साडी घालून काम करायला तर खरंच सांगते खूप मजा येते, पण आपल्याला रोज तर नाही पॉसिबल होणार साडी घालून, पण ठीक आहे. पण हा मला मला एक गोष्ट शेअर करायची होती की हे गुरुवार मी खूप पाचवी सहावीपासून करते. तेव्हा माहीत नव्हतं का केले जातात, पण आई सांगायची की हे गुरुवार सर्व कुटुंबासाठीच केले जातात. सो खूप साऱ्या मेमरीज आहेत या दिवसाच्या माझ्यासाठी.
हळदीचं लेपन केलं आणि अशी काही मी रांगोळी काढून घेतली आहे. आता नाही स्वयंपाकाचा आणि आता वाजलेत कंप्लीट दोन, सो दोन पाच झालेत. आता नैवेद्यामध्ये मी बनवणार आहे पुरी, शेवयाची खीर, राईस, डाळ आणि पनीरची भाजी आणि तळणीसाठी काहीतरी काढेल. स्वतः कुकर लावलं आहे एका साईडला, दूधसुद्धा तापत ठेवलं आहे. बाकीचं किचन वगैरे सुद्धा आवरलं आहे. स्वतः फटाफट फटाफट स्वयंपाक आवरून घेते. कारण
आता मी जे पनीर बनवणार आहे त्यासाठी कांदा चिरायला घेतला आहे. कांदा, टोमॅटो वगैरे आणि खोबरं घ्यायचं, आलं, लसूण ह्या सगळ्या गोष्टी मी एकत्रच ग्राइंड करते. म्हणजे थोड्याशा तेलामध्ये फ्राय करायच्या. थोडंसं लसूणसुद्धा आहेत ना तेलामध्ये फ्राय केला की खूप छान लागतं. आणि त्यामध्ये तुम्ही सुकं किंवा ओलं खोबरं टाकू शकता, पण सुकंच टाका. माझ्याकडं सुकं खोबरं होतं ते पण मी त्यामध्ये टाकलं. आता टोमॅटो वगैरे पण चिरून घेते. एका साईडला मी दूध तापत ठेवले अर्धा लिटर, जे मी खिरीसाठी यूज करणार आहे, कारण की जास्त तर पाणी यूज नाही करायचं, नाही तर टेस्टी नाही बनत आणि मग खूप वेगळी बनते, असं एकदम त्याला बाइंडिंग नाही येत, त्यामुळे दूध छान त्याला यूज करा. आणि ह्या तुपातल्या भाजलेल्या शेवया रेडीमेड भेटतात, त्याच मी घेतल्यात. त्या एकदम बारीक करायच्या, लांब ठेवायच्या नाही तर खाता येत नाहीत पूर्ण, ते खाली खूप लांब जातात. सो एकदम बारीक करायच्या. एका साईडला मी डाळ लावली आहे, डाळसुद्धा बनवायची. सो आता ह्याच्यात मी शिफ्ट केलं, पण नंतर माझ्या लक्षात आलं की खूप मोठं भांडं होईल खिरीसाठी, म्हणून मी ते नंतर पुन्हा काढून घेतलं आणि कढई ठेवली. कढईमध्ये सफिशियंट आहे. आणि मी पाच किंवा सात जणींना तरी नैवेद्य म्हणून घरी खीर देणार आहे, म्हणून मी जरा जास्त क्वांटिटीमध्ये खीर बनवते, कारण की सगळे म्हणजे जेवायला तर प्रत्येकाच्या घरी म्हणजे व्रत आहे, त्यामुळे तर सगळेजण येणार नाहीत आणि प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाला कोणाला तर कोणाला जेवायला बोलवायचंच होतं. तर मी विचार केला की मी ॲटलिस्ट खीर तरी देईल सर्वांना, म्हणजे ॲटलिस्ट चार पा पाच किंवा सात जणींना, आणि बाकीच्यांना प्रसाद जो असेल तो देईल. त्याच्यामुळे थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये मी खीर बनवत होते.
हा भरला आहे नैवेद्य. स्वतः नैवेद्य पण दाखवून घेते. आता वाजले सव्वा तीन, एक सव्वा तासामध्ये तर आवरून झालं आहे. आता नैवेद्य दाखवून घेते आणि मग मी माझं आवरून घेते. सो जसं टायमिंग म्हणजे अज्युम केला होता जेवढा वेळ लागेल तर तेवढ्या वेळामध्ये झालेलं आहे असेल तर आपण थोड्या वेळाने खायला गेलं तरी पण चालतं. आणि आणि ते आपण खाल्लं तरी पण देवीने खाल्ल्यासारखंच आहे नैवेद्य. सो मी आता नैवेद्य दाखवून घेते आणि मग आता आवरते. असे पापड बनवलेत आणि याच्यामध्ये डाळ आहे, डाळ, याच्यामध्ये राईस, याच्यामध्ये पनीरची भाजी, सॉरी, आणि याच्यामध्ये शेवयाची खीर आणि चपाती नंतर बनवली, कणिक करून ठेवली.
नैवेद्य झाकून घेतला आणि मी आवरलं आणि मी अशी काही साडी वेअर केली होती. तर कशी वाटते नक्की कॉमेंट करून सांगा. कॉमेंट करायसुद्धा फ्री आहे, सबस्क्राईब करायसुद्धा फ्री आहे, तरीसुद्धा मी करत नाही. लाईक करायसुद्धा फ्री आहे. सो नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. कसे वाटतात ब्लॉग नक्की कॉमेंट करून सांगा. आणि या साडीच्या खूप साऱ्या मेमरीज माझ्यासोबत आहेत, मी तुमच्यासोबत नक्की एक दिवस शेअर करेल. आणि नंतर मी हळदी कुंकासाठी गेले. सगळ्यांचेच क्लिप काय घेता आले नाही, खूप जणांकडे गेले होते, पण जेवढे जेवढे काय तीन चार मला क्लिप घेता आले तिथं मी क्लिप घेतलेत. आणि खूप सुंदर देवी बसवलेल्या, खरंच सांगते खूप मस्त, मला तर खूप आवडलं. कारण की किती एफर्ट्स त्या त्याच्या मागं आहे साडी नेसवणं वगैरे, तर ते मला माहिती आहे. नंतर मी घरी आले, नंतर राहिलेलं जेवण बनवलं, पुरी वगैरे बनवायची होती. सो असं काही पुरी, डाळ, तळणीचे पापड आणि राईस, लोणचं, पनीरची भाजी आणि तो शिरा मला प्रसादासाठी दिला होता, सो तो पण मी घेतला. आणि इकडे खीर, असं काही ताट होतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कॉमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि किती मस्त टेम्पटिंग ताट दिसतंय ना, खरंच सांगते. सो भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.